कुठेतरी सुट्टीवर जायचं असेल तर मला अशा ठिकाणी जायला खूप आवडतं जिथे गेल्यावर बाकी कुठेच जायची गरज भासत नाही. असं ठिकाण की जिथं निवांतपणा अस निवांतपणा असेल, मनात आलं की शून्य मिनटात समुद्रावर जाता आलं पाहिजे, खाण्याची चंगळ पाहिजे आणि तिथे वावरताना असा फील वाटला पाहिजे की आपणच भगवान. आम्ही रात्री साडेदहा वाजता तुतारी एक्सप्रेसने ठाण्यावरून निघालो. वेंगुर्ला जायला ट्रेन ही ठाण्यावरूनच होती. ट्रेनचा प्रवास खूप छान झाला. आम्ही सकाळी कुडाळ स्टेशनला पोहोचलेलो. कुडाळ स्टेशन स्टेशनलाच गाडी थांबत असते एक्सप्रेस, कारण बाकी ठिकाणी एक्सप्रेस थांबत नाही, मग ती पुढे सावंतवाडीला जाते. तर आणि आम्हाला जायचं होतं वेंगुर्ल्याला. तर वेंगुर्ल्याला जायला आम्ही आधीच एक गाडी बुक करून ठेवली होती. कुडाळ स्टेशनसुद्धा अगदी खूप छान होतं. तिथे मी काही व्हिडिओज घेतलेले. तर आम्हाला सकाळी ही गाडी न्यायला आली. गाडी अगदी चकाचक नवी कोरी होती. आणि मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं एका शब्दात उत्तर द्यायचं. तो प्रश्न म्हणजे तुमच्या मते आयडियल व्हॅकेशन म्हणजे काय? आणि माझ्या मते आयडियल व्हॅकेशन म्हणजे आराम आणि चैन. आणि या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी, जे म्हणजे वेंगुर्ल्याचं थेट समुद्र किनाऱ्यावरील बेस्ट राहण्याचं ठिकाण म्हणजे गोलवण रिसोर्ट. इथे प्रवेश केला आणि आपण कुठेतरी जगाच्या वेगळ्या का वेगळ्या जगात आल्यासारखं फील आला. सगळीकडे झाडं झाडं, सोयीसुविधा, कॉटेज आणि तासानी तास इथे बसून राहावं असं ठिकाण. तर आपण राहतोय वेंगुर्ल्याच्या गोलवण रिसोर्टमध्ये. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे झाडांना खूप टवटवीतपणा होता. पाऊस दोन चार दिवसापासून सतत चालू होता. त्या दिवशीसुद्धा पाऊस खूप होता. तिथे गेल्यावर असं जाणवलं की पाऊस येत आहे आणि आपण एवढ्या पावसात आलो आहे. तर पावसामुळे सगळी झाडे खूप टवटवीत दिसत होती आणि जिकडे तिकडे फुलं फुलं बहरली होती. तर आपण तर बाहेर असं बाल्कनीसारखं एक छोटंसं होतं आणि कपलसाठी परफेक्ट असे हे आहे. इथे आठ ते दहा कॉटेज आहे आणि समुद्र किनाऱ्याजवळ जाता जाता सुद्धा दोन चार कॉटेज आहे. तर हे कॉटेज एवढं छान आहे की कपलसाठी खूप परफेक्ट आहे. अगदी लहान मूल असेल तरी अकोमोडेट होऊ शकतं. अटॅच टॉयलेट वॉशरूम आहे आणि इथे आल्यावर टी व्ही टी व्ही नाही आहे. मला नाही वाटत की इथे टी व्हीची गरज भासत आहे. ए सी आहे, सगळं काही आहे आणि अटॅच टॉयलेट वॉशरूमसुद्धा आहे.
आणि मेन म्हणजे अगदी छान मग काचेचं डोअरसुद्धा आहे. असे त्यांचे आठ ते दहा कॉटेज आहे. समुद्र, स्विमिंग पूल, इथे सगळं सगळं काही आहे. वॉशरूमसुद्धा खूप छान आहे. त्यांचं ते रूफ आहे ते खूप वेगळ्या प्रकारचं होतं. एक वेगळाच वेगळीच वेगळाच लूक आणि वेगळीच थीम तिथे होती. अर्थात फायनली मला हे कॉटेज खूप आवडलेलं, खूप मस्त. कॉटेजच्या बाहेर निघाल्यावर अगदी समोरच असा अथांग समुद्र आपल्याला बघायला खूप मज्जा येते. तिथून आम्ही निघालो तिथून आम्ही निघालो वेंगुर्ल्याचं पोर्ट बघायला. सगळीकडे मासेमारी करणारी लोकं बसली होती. ते आम्हाला सांगत होती की फिश एवढ्याची, फिश एवढ्याची, पण आम्ही म्हटलं की आम्ही फिरायला आलेलो आहे, फिश घ्यायला नाही आलो आहे. तर काही लोक त्या पोर्टवर फिशिंगसुद्धा करत होते. पोर्ट खूप सुंदर होतं, जिकडे तिकडे अथांग समुद्र. आणि पाऊस असल्यामुळे आम्हा आम्ही तिथे रेनकोटसुद्धा विकत घेतले. मा वाटलं नव्हतं की रेनकोट मिळेल, पण असे प्लास्टिकसारखे साधे सिंपल रेनकोट होते. तर बरं झालं ते आमच्याजवळ होते, कारण मग त्यामुळे आम्हाला बरोबर व्यवस्थित बघता आलं. खूप खूप छान. संध्याकाळी त्या दिवशी माझा बर्थडे होता आणि आम्ही ठरवलं होतं की सेलिब्रेशन तिथेच करायचं, म्हणून तिथून आम्ही तिथे एक फूल मार्केटला गेलेलो आणि तिथून केक वगैरे घेतलेला. आणि संध्याकाळी परत आम्ही सगळं फिरून रिसोर्टला आलेलो. अंधारातसुद्धा रिसोर्ट खूप छान दिसत होतं. जिकडे तिकडे लायटिंगची व्यवस्था, त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये सगळीकडे त्यांनी लाईट्स लावलेली आणि त्यांनी वॉचमन्स वगैरे सगळे ठेवलेले होते. सो आम्ही फ्रेश होऊन तयारी करून तिथे माझा बर्थडे सेलिब्रेशन करायला गेलो. बर्थडे माझा खूप मेमोरेबल झालेला होता. तिथे पोचल्यावर विहानाला विहाना खूप हॅपी झाली, कारण विहानाला तिथे एक फ्रेंड भेटली, ती म्हणजे तिची आवडती कॅट, आणि ती खूप वेळ अगदी तिच्यासोबत खेळत होती. तिला तिथे खूप मजा आली, ती एवढी एन्जॉय करत होती ना की खूप. आणि तोपर्यंत आम्ही माझ्या बर्थडेचं डेकोरेशन करत होतो.
सो मग आम्ही मस्त तिथे बर्थडे केला, केक कट केला. हा बर्थडे माझा खूप मेमोरेबल झाला आणि स्मित माझा प्रत्येक बर्थडे कुठे ना कुठेतरी करतोच. मागे आम्ही अलिबागला त्याचं ऑर्गनाईज केलं होतं आणि आता आम्ही इथे इथे गोव्याला त्याचं प्लॅनिंग केलेलं की आपण बर्थडे तिथे करूया. सो विहानाला सुद्धा तिथे खूप खूप मज्जा आली. नेक्स्ट डे आम्ही समोरच असं बीचवर गेलेलो, कारण तो एक प्रायव्हेट बीच होता हॉटेलचा. तिथे काहीही गर्दी नव्हती. मस्त नाश्ता केला आणि गेलेलो. या पाय वाटेनेच आपण बीचवर जाऊ शकतो. तिथे एक वेगळी पायवाट आहे, त्या पायवाटेने अगदी आपण चालतसुद्धा त्या बीचवर जा जाऊ शकतो. इथे गर्दी नसल्यामुळे स्वतःचा प्रायव्हेट बीच असल्याचा फील, त्यामुळे विहाना सु विहानामध्ये सोबतसुद्धा आम्ही एकदम लहान होऊन गेलो होतो. खूप खूप एन्जॉय केला आम्ही तिथे. खूप छान फोटो सेशन, विहानाला फार फार मज्जा आली. आणि नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे कमालीची थंडगार हवा होती आणि जे काही वातावरण होतं त्यामुळे प्रवास अगदी फुल वसूल झाल्यासारखा वाटला. त्यानंतर नेक्स्ट डे आम्ही तिथेच नाश्ता वगैरे केलेला दुसऱ्या दिवशी आणि नाश्ता अगदी फ्री ऑफ कॉस्ट होता. नाश्त्यामध्ये उपमा, पोहे, बनाना, अगदी लहान मुलांसाठी सुद्धा छान छान प्रकार होते तिथे. या रिसोर्टमधूनच बघा तुम्ही वरून छान असा समुद्र दिसतोय, एकदम छान, इतकं सुंदर होतं ना ते रिसोर्ट, खूप छान. आणि नेक्स्ट डे आम्ही गेलो मालवणला. मालवणला जाताना एकदम निवांत रस्ता आणि या गर्दीतून एकदम कोवळं ऊन दिसत होतं. रस्त्याच्या आजूबाजूला गोष्टींमध्ये असतात ना अगदी तशी कौलारू घरं. ही घरं इतकी सुंदर होती की प्रत्येक घराचा फोटो काढावा असं वाटत होतं. सो नंतर आम्ही पोहोचलो मालवणला आणि मालवणचा व्लॉग हा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार. सो मित्रांनो, हा व्हिडिओ मी खूप दिवसांनी अपलोड करत आहे, मध्ये मला बरं नव्हतं त्यामुळे. तर मा कसा वाटला हा तुम्हाला माझा व्लॉग, तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि तुमचं प्रेम असंच मला राहू मिळू द्या. Thank you.